गेल्या 5 वर्षात सत्ताधाऱ्यांना साधं खड्डही पुसता आलं नाही. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपला SSVPS college समोरील हा खड्डा आहे. मित्रांनो, इकडं 2 किलोमीटर लाईन आहे, इकडं 2 किलोमीटर लाईन आहे आणि हे काम 5 वर्षापासून यांनी असंच रखडत ठेवलेलं आहे. 150 कोटी रुपयाचं बिल मल निस्तारण योजना म्हणजे भुयार गटारीसाठी या ठिकाणी यांनी ठेकेदाराला, गुजरातचा ठेकेदार, गुजरातच्या ठेकेदाराला यांनी 150 कोटी रुपये बिल दिल्यावर सुद्धा या योजनेचा 5 वर्षापासून पूर्ण बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे आणि 5 वर्षात यांच्याकडनं एक खड्डा सुद्धा बुजला गेलेला नाहीये आणि योजना सुद्धा चालू झालेली नाहीये. मित्रांनो, भ्रष्टाचार, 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 प्रचंड भ्रष्टाचार या ठिकाणी यांनी सर्व लुटून खाण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि आता धर्माच्या नावाने मतं मागतायत. कोट्यवधी रुपये शहरामध्ये आले, पण यांनी फक्त भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पूर्ण शहर बकाळ करून ठेवलेलं आहे. दररोज सर्वांना अशा पद्धतीने सर्व त्रास होत राहतो आणि हा त्रास देवपूरकर नेहमी सहन करत राहतात. आता तुम्हीच बघा मित्रांनो की यांना, या नतद्रष्टांना, या भ्रष्टाचारांना मतदान करायचं का एक विकासाचा विजन असणाऱ्या नेत्याला मतदान करायचं? जय हिंद, जय महाराष्ट्र.